आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहेत जे व्यक्तिमत्व पुण्याच्या येरवड्या भागामधून वस्तीमध्ये शिकून 10वीमध्ये एकदा फेल झालेले आहेत, परत 12वीमध्ये एकदा फेल झालेले आहेत. 2 वेळा फेल्युअर असताना पण आज त्यांनी PhD पूर्ण केलेले आहे. एवढंच नाही तर आज त्यांच्याकडे जवळपास 35 विद्यार्थी PhD झालेले आहेत. असं व्यक्तिमत्व आज वंचित बहुजन आघाडीचं जे काही शिरूर मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. पुणे युनिव्हर्सिटीचं असं कुठलंही पद नाही जे पद त्यांनी भूषवलं नाही. इतके सुशिक्षित उमेदवार आज वंचित बहुजन आघाडीच्या शिरूर मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. आफताब साहेब, तुम्ही काय सांगाल, नक्की वंचित बहुजन आघाडीच तुम्ही का निवडली? कारण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये भरपूर सारे असे प्रस्थापित पक्ष आहेत, ते पक्ष न निवडता तुम्ही वंचित बहुजन आघाडीच का निवडली?
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे प्रेरणास्थान आहे आणि जेव्हा बाळासाहेबांकडे मी गेलो, मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून आपण वंचित आणि बहुजन तसंच अल्पसंख्याक आणि उरलेल्या सर्वांना बरोबर घेऊन आपण जाऊ शकतो आणि एक चांगल्या प्रकारचं काम, युवकांना शिक्षण देण्याचं काम, युवकांना रोजगार देण्याचं काम, युवकांना कौशल्य विकास देण्याचं काम आपण या माध्यमातून करू शकतो. आणि बाळासाहेबांनी जे काम केले आज, जे लोकांमध्ये जी फूट पाडली जाते त्यासाठी बाळासाहेब स्वतः लोकांपुढे आले आणि जे काही जातीय सलोखा राखण्याचं काम बाळासाहेब करतात तसं काम करताना कोणालाही आपण पाहिलेलं नाही. तर मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडी ही एक खूप चांगली, म्हणजे मला एक त्यांनी प्रेरणा दिली आणि मला असं वाटतं की आपण सर्वजण मिळून आणि आज मुनव्वर भाई आहेत आणि हडपसर मतदारसंघातले सर्व कार्यकारिणी या लोकांनी मिळून आज जो हा कार्यक्रम आयोजित केला, ही सभा आयोजित केली, त्यातून मला अजून खूप मोठं बळ मिळालेलं आहे. आणि मला असं वाटतं की बाळासाहेबांचे हात आपण खूप बळकट करूया आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार खरोखरच विन होतील, विजयी होतील, या प्रकारेच आपण सर्वजण मिळून काम करायचं आहे. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून वंचित बहुजन आघाडीत निवडलेली आहे.
बरोबर आहे. तुमच्याबद्दल असं ऐकलंय की तुम्ही जो काही येरवडाचा भाग आहे त्या येरवड्याच्या भागामध्ये जे काही गुन्हेगार विद्यार्थी आहेत त्या गुन्हेगार विद्यार्थ्यांना तुम्ही त्यांचं माइंडसेट बदलून तुम्ही MPSC UPSCच्या क्षेत्राकडे त्या विद्यार्थ्यांना वळवलंय आणि गुन्हेगारी क्षेत्र बदलून तुम्ही त्यांना सरकारी नोकरीमध्ये घालण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तर तुम्ही उद्या संसदेमध्ये गेल्यानंतर तुम्ही प्राचार्य पण राहिलेला आहात, तर तुम्ही संसदेमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही विद्यार्थ्यांसाठी काय करणार?
आपण जेव्हा बाळासाहेबांचं खूप मोठं स्वप्न आहे की संविधान वाचवायचं आहे, संविधान वाचवण्यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात, त्यामध्ये युवक पण आहे. युवकांसाठी आपण आता काय देतो, रोजगाराचा प्रश्न आहे, स्वयंरोजगाराचा प्रश्न आहे, दिसतं खूप मोठं पण लोकांपर्यंत काही पोहोचतच नाही. तर आपण युवकांच्या ज्या योजना आहेत, युवक कल्याणच्या योजना आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही काम करायचं आहे ते सर्व असं भरीव काम करण्याचा आपण प्रयत्न करू. आणि आपण जेव्हा नावच इथं वंचित आहे तर वंचित असं कोणी वंचित राहणार नाही आणि सर्व वंचितांना घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये जर एखादा माणूस आला तर त्याचं जेव्हा एक घर भरलं जाईल, त्याचं घर मोठं होईल, भाऊ बहीण शिकतील, स्वयंरोजगार मिळेल आणि त्यांना नोकऱ्या मिळतील आणि त्या माध्यमातून प्रत्येक जण मोठा होईल असं मला वाटतं. आणि लोकसभेमध्ये पण आपण हाच जागर त्याचा पुढे घेऊन आपण सर्वजण जाऊ.
बरोबर. सर, दहावीला फेल झालात तुम्ही, त्यानंतर 12वीला फेल झालात, परंतु त्यानंतर तुम्ही PhD केली. आज विद्यार्थ्यांना तुमच्याकडे जवळपास 35-36 विद्यार्थी PhD करतात. हे नक्की प्रवास कसा राहिलेला आहे आणि एक प्राचार्य पदाकडून तुम्ही राजकारणामध्ये वळताय, याच्या मागचं नक्की काय बॅकग्राऊंड काय?
मला असं वाटलं गेले अनेक वर्ष म्हणजे 32 वर्ष मी शिक्षण क्षेत्रात आहे, त्याआधी रिसर्च करत होतो, परंतु असं वाटलं की आपण एवढ्या वर्ष काम करतोय, परंतु मी भारत सरकार जे एक नॅशनल युथ अवॉर्ड म्हणजे राष्ट्रीय युवा पुरस्कार देते, तो पुरस्कारही मला झोपडपट्टीमध्ये काम करण्यासाठी मिळालेला आहे 1997 मध्ये. मला असं वाटतं की आपण जे काही एक कार्य करतोय ते सर्व कार्य हे शिक्षण क्षेत्रामध्ये करतोय. लोक मला ओळखतात, शिक्षणमधून ओळखतात, परंतु मला असं वाटलं की आपण जर लोकांसाठी राजकारणात गेलो तर आपण चांगल्या प्रकारचं काम करू शकतो. आपला ध्येय हा युवा आहे, आपला ध्येय शिक्षण आहे, आपला ध्येय रोजगार आहे, आपला ध्येय स्वयंरोजगार आहे, आपला ध्येय संविधान वाचवायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत तर आपल्याला सर्वांना मिळून आणि सुशिक्षित लोकांना मिळून सर्वांनी या क्षेत्रामध्ये राजकारणात यायला पाहिजे. राजकारणात चांगली लोक आली तर मला वाटतं की कधीही म्हणजे लोकांना प्रॉब्लेम येणार नाही, गुन्हेगारी आपोआप कमी होईल. आता आपण बघतो युवकांना MDचा प्रॉब्लेम आहे, ड्रग्सचा प्रॉब्लेम आहे. आपण आपल्या युवकांना त्या सर्व माध्यमातून दूर करायचं आहे आणि युवकांना एक चांगली दिशा देण्याचा, एक रोडमॅप देण्याचं काम आपल्याला करायचं आहे याच्यामध्ये.
आज जो काही चर्चेत विषय असतो युनिफॉर्म सिव्हिल कोड सारखा किंवा UCC सारखे जे काही कायदे केलेले आहेत केंद्र सरकारने, परंतु त्या कायद्यामध्ये असा कुठेही उल्लेख नाही की एखाद्या समाजाचं आरक्षण जाईल किंवा काय असेल, परंतु समाजामध्ये असा प्रचार केला जातो की या समाजाचा कुठेतरी धोका निर्माण करण्याचा हा कायदा आहे, त्या समाजावरती धोका निर्माण करण्याचा कायदा आहे. परंतु संसदेमध्ये तुमच्यासारखे सुशिक्षित लोक जाणं गरजेचं आहे. आज वंचित बहुजन आघाडीचे या विभागामधले तात्या पण आहेत. तात्या, काय सांगाल की आज मुस्लिम उमेदवार तुम्हाला मिळालेला आहे आणि तुमच्या भागामध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये, तर बाळासाहेब आंबेडकरांनी मुस्लिम समाजाला न्याय दिलाय का, असं तुम्हाला काय वाटतं?
101% सांगतो की आज खरोखरच मुस्लिम समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे, कारण काँग्रेसवाल्यांना आजपर्यंत फक्त मुस्लिमांचा पक्षमतासाठी वापर करून घेतलेला आहे. तरी पण मुस्लिम बांधवांना खरोखरच आज 48 मध्ये 5 कॅन्डिडेट मुस्लिमचे बाळासाहेब आंबेडकरांना दिलेले आहेत. काँग्रेसवाल्याने एकही कॅन्डिडेट दिलेला नाही. तरी काँग्रेसवाल्याला एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला फक्त मुस्लिम वोट चालतात, मुस्लिम कॅन्डिडेट चालत नाही, हे तुमच्या जीवाला लाजा वाटल्या पाहिजे.
बरोबर. अध्यक्ष गदादे पण आहेत आपल्याकडे. गदादे साहेब, तुमची नक्की तयारी उमेदवाराच्या बाबतीत कशी आहे?
वास्तविक आता मला पुणे शहराने हडपसर विधानसभेला जेव्हापासून संधी दिली, अध्यक्ष या नात्याने मी प्रथमच न्याय द्यायचं काम केलं. विधानसभेला मी पहिल्यांदा ऑफिस टाकलं. ऑफिस टाकल्यानंतर मनोहरभाईंनी मला सांगितलं, आप काम करते रहो, आप आगे आएंगे. मी त्याप्रमाणे काम केलं. आम्ही 2 महिन्यापासून उमेदवाराची वाट बघत होतो, परंतु आम्ही कुठेही मागे पडणार नाही. हडपसरमध्ये जसे मुस्लिम समाजात जास्तीत जास्त आहे, तसे आदरमध्ये माळी समाज सुद्धा आहे आणि मी स्वतः माळी समाजात नाही. हडपसरमधलं माळी समाज जेवढा आपल्या वंचितला मतदान करल हेच मी या ठिकाणी दाखवून देईल. हडपसर विधानसभेचं 35 ते 40% मतदान शेख साहेबांना होईल या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि मी हडपसरमध्ये shirur loksabha मतदारसंघातनं त्यानंतर हडपसरमधलं जे मतदान मोजलं जाईल त्याचप्रमाणे शेख साहेब त्यावेळेस फोन करून सांगतील स्वतः मनोहरभाईंना की आपका जो बंदा बोला वो सही किया था और वो सही हो गया. हेच या ठिकाणी मी माझ्या कामाची पावती म्हणून दाखवल. मी कमी बोलतो पण काम जास्त करतो.
उमेदवार साहेब, तुम्हाला एक शेवटचा माझा प्रश्न आहे की जे काही शिरूर मतदारसंघ आहेत, शेवटचं आव्हान शिरूर मतदारसंघातल्या मतदारांना काय करणार?
मला असं वाटतं की शिरूर मतदारसंघ याच्यामध्ये 2 शहरी मतदारसंघ येत आहेत, 2 तालुका, म्हणजे आपण जर पाहिलं हडपसर विधानसभा मतदारसंघ आणि भोसरी हे 2 आहेत. त्यानंतर 4 जे मतदारसंघ आहेत ते खेड आळंदी, जुन्नर, त्यानंतर आंबेगाव आणि शिरूर या मतदारसंघामध्ये ग्रामीण भाग आहे. तर या सर्वांना मिळून त्यांचे येणारे जे काही प्रॉब्लेम्स असतील त्या सर्वांचा आपण एक पुन्हा एकदा लोकांसमोर जाऊन त्यांच्याशी चर्चा करूया. आणि पुन्हा एकदा सांगतो मी, संविधान वाचवायचं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये आपला कुठलाही विद्यार्थी मागे राहता कामा नये, स्वयंरोजगारामध्ये कुठलाही विद्यार्थी मागे राहता कामा नये. रोजगार सर्वांना आपल्या वंचितांना मिळावा आणि एकदा रोजगार मिळाला की सगळ्यांच्या घरामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होईल आणि तो रोजगार आपण देण्याचा प्रयत्न करू आणि लोकसभेमध्ये खूप मोठा आवाज आपण शिरूर मतदारसंघातून उठवू, हेच मला सांगायचं आहे.
बरोबर. शेवटचा प्रश्न पुणे शहराचे अध्यक्ष मुन्नूरभाई कुरेशी आहेत. भाई, काय सांगाल, काही दिवसापूर्वी वसंतदादा मोरे सारखं मजबूत व्यक्तिमत्व तुमच्या पक्षाकडे आलेलं आहे, आज एकदम सुशिक्षित व्यक्तिमत्व तुमच्या पक्षाला लाभलेलं आहे, या वेळेस तुम्ही सत्तेमध्ये असाल का?
सत्यामध्ये आम्ही पहिलेपासूनच आहे संविधान के माध्यम से, कि तो बाबा साहब अम्बेडकर ने जो संविधान लिखा है, बाबा साहब ने पहले भी ये बोला था कि शिक्षण ये वाघिनी का दूध है और वही दूध पिलाने का काम हमारे आदरणीय अनवर सर वो 20 साल से कर रहे हैं। तो ये जो लोगों ने बाबा साहब का सिर्फ फोटो लगाया है, बाबा साहब के जब नाम का इस्तेमाल करके सत्ता हासिल की है, आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब ने बाबा साहब के विचारों को प्रैक्टिकल देने का काम यहाँ पर उम्मीदवारों के माध्यम से किया है. आपने देखा रहेगा, तात्या जो मोरे है ये मराठा समाज से है, गरीब मराठा में से है. आज गरीब मराठाओं में से किसी को उम्मीदवारी नहीं देते कोई, सब श्रीमंत मराठा को उम्मीदवारी देते. मुस्लिम समाज को, जैसे कि आपने बोला है, मुस्लिम समाज के इनको वोट चलते, मुस्लिम समाज को उम्मीदवारी कोई नहीं देता. तो ये प्रैक्टिकल जो काम बाबा साहब अम्बेडकर का, बाला साहब अम्बेडकर ने ये इलेक्शन के माध्यम से करके दिया है. जिस तरीके से बाबा साहब अम्बेडकर ने बोला था कि पैर में बच्चों के चप्पल, तुम्हारे बच्चों के पैर में चप्पल नहीं रहेगा चलेगा, लेकिन हाथ में पुस्तक होना चाहिए और शिक्षण ये वाघिनी का दूध है. इस बात को प्रैक्टिकल प्रकाश अंबेडकर साहब ने ये उम्मीदवार देके किया है. तो मेरी गुजारिश है सभी मुस्लिम, सभी मराठा, सभी दलित भाइयों से कि बाबा साहब अंबेडकर के सपनों को अगर पूरा करना है तो हमको प्रकाश अंबेडकर साहब के साथ में कांधे को कांधा देके खड़ा खड़ा रहना पड़ेगा. उसकी वजह यह है कि अगर हम मजबूत हाथ अगर किसी का पकड़ेंगे तो हमको किसी के पैर पकड़ने की जरूरत नहीं पड़ेगी. और आज जिस तरह से हमारे लिए प्रकाश अंबेडकर साहब सत्ताधारियों से भिड़ जाते हैं, पुलिस से भिड़ जाते हैं, आज माइनॉरिटी को न्याय दिलाने के लिए, दलितों को न्याय दिलाने के लिए, वंचितों को न्याय दिलाने के लिए जिस तरह से बाबा साहब अंबेडकर ने कोशिश की थी, आज वही कोशिश प्रकाश अंबेडकर साहब इस दौर में कर रहे हैं. तो हम सबको जिस तरीके से उस वक्त सब लोगों ने बाबा साहब अंबेडकर का साथ दिया था और वो आज हिस्ट्री में महफूज है, उसी तरीके से आज जो प्रकाश अंबेडकर साहब का साथ देंगे वो भी हिस्ट्री में महफूज रहेंगे. धन्यवाद.
या ठिकाणी हडपसर मतदारसंघामध्ये आपण आलो, हडपसर भागामध्ये आपण आलो होतो आणि शिरूर मतदारसंघामधून जे काही वंचित बहुजन आघाडीचे आफताब शेख यांना उमेदवारी वंचित बहुजन आघाडीने जाहीर केलेली आहे. त्यांच्या प्रचाराला सुरुवात देखील झालेली आहे आणि उद्या ते 10 वाजता पुण्यामध्ये ते पुणे कलेक्टर ऑफिसला फॉर्म देखील भरणार आहेत. तर मी मेघराज गवारे आणि तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. या प्रकारची लेटेस्ट अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करू शकता. मला इंस्टाग्राम, ट्विटर हँडल आणि फेसबुकवरती तुम्हाला फॉलो करू शकता. धन्यवाद.